तुम्ही बघत असाल ऐरोलीमध्ये आज अ, कलकत्त्याला जो प्रकार घडला आहे तो भयानक आहे. म्हणजे याला क्षमा आणि माफी हा प्रकारच नाही. हे क्रूर हत्या या या क्रूर हत्येसाठी मी तर बोललो या महाराष्ट्रात असा प्रकार घडला तर मी तर सांगेन एकनाथ शिंदे साहेबांना जाग्यावर चौकामध्ये जाग्यावर यांना खल्लास करा असं म्हणेन. म्हणजे या आजूबाजूच्या परिसरात जे असं कोण प्रयत्न करे विचारीन तरी तो बघून त्यांनी तो प्रकार क- केला नाही पाहिजे. म्हणजे कलकत्तामध्ये मोमिता म्हणून नावाची ती ले लेडीज आहे, तिच्या जो हॉस्पिटलमध्ये जो प्रकार घडला त्याचा विरोध करत होते आणि त्याच्यामध्ये हा प्रकार घडला भयानक, म्हणजे एकदम बोलतात ना. आणि त्याच्यामध्ये सरकारकडून काही गोष्टी सांगण्यात आल्या की ती अ, बोलतात ना सामान्य मृत्यू झाला आणि नंतर लक्षात आलं की नाही हा प्रकार वेगळा आहे म्हणून तर काही लोकं पळून गेली. पण असा प्रकार हा महाराष्ट्रात होणार नाही आणि महाराष्ट्र हा प्रकाराचा कोणी प्रयत्न बी केला तर सरकार जाऊ द्या, हे महाराष्ट्र माणसांना सन्माननीय आमचे राजसाहेब आमच्या कार्यकर्ता सांगेल बिंदास यांना मारून टाका आणि आपण जेलला बी बसायला तयार आहे या गोष्टीसाठी.
फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवावा अशी पण डॉक्टरांची मागणी आहे.
नक्कीच आहे. मी तर सांगेन या कायद्यात अजून वेगळा बदल करा, कारण पळवाटा ठेवतात, यांना पाळायचं, यांना खायला घालायचं, दहा वेळा कोर्टात आणायचं, हा प्रकारच नाही. जाग्यावर यांना मी तर असं म्हणेन, कारण हे बघा आमच्या बी घरी लेडीज आहे, आम्हाला बी एक मुलगी आहे आणि हे आपण आपल्याला बघून हा प्रकार अ, कुठं व्हावा नाही. पण काही लोक राक्षसी आहेत ज्यांना ह्या गोष्टीचं काही कळत नाही, अशा लोकांसाठी क्षमा नाही. याच्यात जात धर्म पंथ काही येत नाही अशा लोकांना, आणि मानावं बी नाही मी असं म्हणतो इथं. आणि रॅ ऐरोलीमध्ये आपले आज सगळे डॉक्टर रोडवर उतरून रॅली काढली. आज डॉक्टर लोकांना उतरायला लागतं, म्हणजे हे भयानक आहे म्हणून आज हे रोडवर आपल्या ऐरोलीमध्ये डॉक्टर उतरलेले आहेत.